सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये उजनीची निर्मिती झाली. तेव्हापासून सहा वेळा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये या उजनीमध्ये संपादित झालेल्या पळसदेवच्या जुन्या गावातलं हेमाडपंथी आणि काशी विश्वेश्वराच्या मंदिराशी साधर्म्य दाखवणारं हे पळसनाथाचं मंदिर दोन हजार चोवीसमध्ये पाण्याबाहेर आलं होतं, म्हणजे यावर्षी. आताच्या पावसात तीन दिवसापर्यंत बऱ्यापैकी बाहेर असलेलं हे मंदिर आता पाण्यात बुडू लागलं आहे. तसं ते आत्तापर्यंत सहा वेळा बाहेर आलं आहे आणि सहा वेळा बुडलं आहे. पन्नास वर्षाच्या कालखंडात तब्बल सहा वेळा बुडून आणि पाण्यातून बाहेर येऊन आपला स्वतःचा स्थापत्यकलेचा नमुना कायम ठेवलेलं बहुधा हे एकमेव मंदिर असेल. उजनी म्हटलं की राज्यातील पिण्याच्या पाण्याचं सर्वात मोठं धरण, हजारो किलोमीटरचा प्रवास करून येणारे फ्लेमिंगो पक्ष्यांचं धरण, गेल्या काही वर्षात तिलापिया नावाच्या प्र माशाच्या प्रजातीमुळं चर्चेत आलेलं हे धरण आणि त्याच्या जोडीला पळसनाथाच्या या मंदिरामुळे देखील हे चर्चेत आलेलं धरण आहे. गेल्या वर्षी पावसानं ओढ दिली आणि उजनीतलं हे पुरातन मंदिर ते अगदी दहाव्या ते अकराव्या शतकातलं असावं हे बांधकाम असलेलं मंदिर पाण्याबाहेर आलं. राज्यभरातील आणि परराज्यातील हजारो पर्यटकांनी या मंदिराला भेट दिली. गेल्या वर्षी उजनीमध्ये साठ टक्क्यापर्यंतच पाणीसाठा झाला होता. तेव्हाच दुष्काळाची चाहूल सर्वांना लागली आणि दुष्काळ जेव्हा अधिक तीव्र झाला, पाणीटंचाई आणि पाण्याची पातळी खाली खाली होत गेली आणि उन्हाळ्याच्या वेळेत हे मंदिर उघड्यावर आलं. यापूर्वी देखील सन दोन हजार दोनमध्ये असेल, दोन हजार तेरामध्ये, दोन हजार सतरामध्ये आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये हे मंदिर उघड्यावर आलं आहे. ज्या ज्यावेळी दुष्काळाची परिस्थिती होती त्या त्यावेळी पळसदेवचं हे जुन्या पळसदेवचं म्हणायचं तर हे पळसनाथाचं मंदिर उघड्यावर आलं. हेमाडपंथी घडणावळीतलं हे मंदिर काशीच्या मंदिराशी स्था साधर्म्य दाखवतं असं म्हणतात. धरणाच्या निर्मितीपासून पाच ते सहा वेळा हे मंदिर पाण्याच्या बाहेर आले. हे उघडं झालेलं अनेकांनी पाहिलं. हे मंदिर भगवान शंकराचं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यावर हेमाडपंथी नक्षीकाम आहे. अप्रतिम असे दगडी खांब आहेत. त्याच्या ओसऱ्या पाहूनच मंदिराची व्याप्ती कळते. खरं तर हे मंदिर थोडंसं आता पडझड झालेले आहे, ओसऱ्या पडलेल्या आहेत, पण काशी विश्वनाथाच्या मंदिराच्या धर्तीवर हे मंदिर पळसदेवमध्ये उभं करण्यात आल्याचं सांगितलं जातं. अख्खं गाव जेव्हा उजनीच्या संपादनात पुनर्वसित झालं, अख्खं गाव इथून उठून गेलं, पण मंदिर काही इथून हललं नाही. आणि काही अंतरावरच्या पुणे सोलापूर महामार्गावर नवं पळसदेव वसलं, परंतु मंदिर मात्र उजनीच्या पाणथळ क्षेत्रातच राहिलं. या मंदिरामध्ये गर्भगृह, अंतराळ, सभामंडळ, कक्षासन आणि कोरीव स्तंभ आहेत. गर्भगृहामध्ये अत्यंत छान असं प्रवेशद्वार आहे. भारतीय स्थापत्यकला जुन्या काळातली किती अप्रतिम होती याचा हा नमुना. साधारणपणे दहा हजार एकोणीसमध्ये हे मंदिर बनवल्याचं बोललं जातं, पण त्याही काळात म्हणजे अकराव्या शतकात हे मंदिर बांधलं गेलं असलं तरी त्याचा कालखंड जर बघितला तर प्राचीन स्थापत्यकला किती विकसित होती याचा आपल्याला उत्तम नमुना पाहायला मिळतो. खरं तर पळसदेवला आलं की इथं पाहायला मिळतं ते हे मंदिर. यावर्षी उजनी पुन्हा एकदा भरेल की नाही अशी चिंता होती. एकशे सतरा टी एम सी एवढ्या क्षमतेचं हे पाण्याचं धरण गेल्या तीन चार दिवसापर्यंत चाळीस ते पन्नास टी एम सीपर्यंतच होतं. अवघ्या तीन दिवसात पुण्याच्या धरण साखळीत मोठा पाऊस पडला आणि उजनी धरणाला पुन्हा एकदा पुनर्जीवन मिळालं. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्याची जीवनदायिनी समजलं जाणारं हे उजनी धरण गेल्या तीन ते चार दिवसात तब्बल तीस टी एम सीने वाढलं आहे. उजनी आता पंच्याऐंशी टी एम सी झाले. येत्या दोन तीन दिवसात आणखी ते वाढत जाईल. जर वरच्या धरण साखळीत पाऊस झाला तर उजनी यावर्षी पूर्ण भरेलही आणि भरलं की हे मंदिर दिसतंय त्यापेक्षाही अजून बुडलं बुडेल पाण्यामध्ये. उजनीच्या या पाणथळ भागामध्ये पळसनाथाचं मंदिर आणि त्याच्यावरचा झेंडा मात्र वर्षभर डोलत असतो. बऱ्याच वर्ष हे मंदिर पाण्याबाहेर येत नाही, मात्र त्या काळची त्याची जडणघडण आजही तशीच आहे. काही पडझड झाली आहे नक्की, पण तरी देखील पाण्याच्या या उत जबरदस्त प्रवाहात हे मंदिर पाय रोवून घट्टपणे उभं आहे, माणसांच्या श्रद्धा जोपासत, राज्यभरातून येणाऱ्या हजारो पर्यटकांच्या श्रद्धा जोपासण्यासाठी. पळसदेवकरांनी यावर्षी याच मंदिराच्या आवारात भजन कीर्तन देखील केलं. आपली श्रद्धा, आपली परंपरा, आपला वारसा जतन करण्यासाठी पळसदेवच्या लोकांनी दिलेलं हे योगदान अपूर्वच. Suresh Misal, Mahanews live, Indapur.